हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्व कसे आहात? बरे आहात ना? छान पावसाळ्याचे दिवस आहे आणि मी गरमागरम मक्याची भजी करत आहे. याची कृती कशाची? मक्याची म्हणजे मक्याच्या दाण्याची स्वीट कॉर्नची भजी. कृती कशी करायची, साहित्य काय लागणार आहे ते सुद्धा आपण बघूया. आधी आपण हे काढून घेऊया. ओके, हे बघा, आणि ही आधी करून ठेवलेली आहे बघा, यावर टाकूया. हा जो एक आहे तो सुद्धा आपण काढूया. खूप छान कुरकुरीत झालेली आहे. आता आपण तेलामध्ये आधी टाकून घेऊया. ओके, करायला एकदम सोपी आहे. तशी रेसिपी कॉमनच आहे, परंतु कधी कधी असं काहीतरी वेगळं खावंसं वाटते स्वीट कॉर्नचं. हे बघा, अशा प्रकारे तेलामध्ये टाकलेले आहे मी. आणि याचं बॅटर कसं काय करायचं ते सुद्धा आपण बघणार आहोत. हे होईपर्यंत त्याचं साहित्य बघूया. ओके, हे बघा, अशा प्रकारे याचं मिश्रण बनवायचं. माझ्याकडे खूप कमी कॉर्न होते म्हणून मी प्रमाण सांगते. तुम्ही प्रमाण घ्या, एक वाटी दोन वाटी जे काय असेल त्याला एक दोन हिरवी मिरची घ्यायची, एक दोन लसणाची पाकळी घ्यायची आणि भरपूर कोथिंबीर. आणि हे जे कॉर्न आहेत स्वीट कॉर्न, त्याला आधी बॉईल करून घ्यायचं. तर बॉईल करायच्या वेळेस थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे ते आतपर्यंत त्याला छान लागते, अशी आतपर्यंत मिठाची चव जाते. बॉईल करून झाल्याच्यानंतर थंड करून घ्यायचे. मिक्सरवर याची थोडीशी भरड करायची, बघा खूप कमी. मग त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची, कांदा टाकायचा, बेस बाइंडिंगसाठी बेसन, तांदळाची पिठी. पाणी टाकायचं काम नाही आहे, तांदळाची पिठी कमी टाकायची आणि बेसनाचं प्रमाण हे जास्त घ्यायचं. त्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे कुटून, धनेसुद्धा क्रश करून टाकलेले आहेत, परत बडीशेप टाकलेली आहे आणि हेच हळद, आवश्यकतेनुसार मीठ. अशा प्रकारे याचं बॅटर झालेलं आहे. चला आपण हे सुद्धा बघूया.
याला अजून थोडासा व्हायला वेळ आहे. ओके, अशा प्रकारे बॅटर करून घ्यायचं याचं मिश्रण आणि बस डीप फ्राय करायचे. रेसिपी खूप सोपी आहे आणि हे लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. छान पावसाळ्याचे दिवस आहे, काहीतरी <laughs> चटपट खायचं मन झालं म्हणून आज बनवत आहे. काय मग आजची रेसिपी हे बघा, तुम्ही बघू शकता खूप छान झालेले आहे. आपण सर्व पण करणार आहोत. आणि मी जो तुम्हाला लसूण सांगितलेला आहे घ्यायचा, तर ते चटणीसाठी त्याचं प्रमाण हेच लसूण, हिरवी मिरची, पुदिना, थोडंसं जिरं, त्यामध्ये चाट मसाला, थोडीशी गूळ किंवा साखर, जशी आपण नॉर्मल करतो चटणी तशी चटणी करायची. सर्व तुम्ही करणारच आहे. हे बघूया, आता होत आहे. हे सुद्धा आपण काढून घेणार आहोत. सर्व करायच्या वेळी मी परत तुम्हाला दाखवणारच आहे. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तयार झाले आपले छान कुरकुरीत चविष्ट कॉर्न भजी. खूप छान टेस्ट झालेली आहे. हिरवी मिरचीसुद्धा तळलेली आहे. टोमॅटो सॉस बरोबर तुम्ही खाऊ शकता. ही आपली ग्रीन चटणी केलेली आहे. आणि यावेळेस रेसिपी मी खूप फास्ट सांगितलेली आहे, जास्त <laughs> माझ्याकडे वेळ नाही आहे म्हणून मी थोडक्यामध्ये सांगितलेली आहे. काय मग कशी वाटली तुम्हाला आजची टेस्टी रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. यापुढेही मी अशीच खूप छान रेसिपी घेऊन येईल. तोपर्यंत bye bye and take care.